चांडाळ चौकडीची करामतीची टीम आमिरचा बर्थडे साजरा करत आहे आणि गणा ही सगळी त्यांना शुभेच्छा देत
आमिर सर एक दिवस मला सर सर म्हणत होते, आता मला म्हणतात बाजूला सर. आणि
नमस्कार, गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजचे एक अ, हरहुन्नरी कलाकार आणि सुंदर असा कलाकार, त्याचबरोबर पडद्यापाठीमागे आमचे डायरेक्टर शुभम गाडगे यांना असिस्टंट डायरेक्टरची भूमिका करणारे, बजावणारे आमिर आयवळे यांचा आज वाढदिवस.
आहेत. व्हिडिओ तरी शेवटपर्यंत
आमिर दादा, आपणास आपल्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या संपूर्ण टीमच्या वतीने जन्मदिवसाच्या, उदंड आयुष्याच्या, निरोगी आयुष्याच्या आमच्या सर्वांकडून मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीचा हिरो आणि सर्व महाराष्ट्रातील रसिक मायबापांच्या हृदय सिंहासना सिंहासनावरती आरूढ असलेला आमचा सर्वांचा लाडका, अतिशय मितभाषी.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चांडाळ चौकडी या यूट्यूब चॅनलला.